दरम्यान तिकडे शिवसेनेचं लक्ष सुद्धा पुण्यावर असल्याचं दिसतंय. दोन्ही शिवसेनेनं पुण्यातील वडगाव शेरी, हडपसर, खडकवासला या मतदारसंघांवर दावा ठोकलाय. तर उद्धव ठाकरेंनी काल पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांची खरं तर बैठक बोलावली होती. हडपसर मतदार आता शिंदे गटाला सुटावा असा आग्रह खरं तर इच्छुकांनी धरलेला आहे आणि यामध्ये नाना भानगिरे यांचाही समावेश आहे. त्यामुळे आता पुण्यातल्या जागा नेमक्या कोणाला सुटतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
खडकवासला, हडपसर आणि वडगाव शेरी हे तीन मतदारसंघ तरी शिवसेना पक्षाला मिळाव्यात ही मागणी आम्ही शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांक केलेली आहे. परंतु वरिष्ठ लेवलला जो निर्णय होईल त्यामुळे सर्व शिवसैनिकाला या ठिकाणी मान्य असेल. परंतु आम्ही शेवटपर्यंत हडपसर, वडगाव शेरी आणि खडकवासला मतदारसंघामध्ये आमची आग्रहाची त्या ठिकाणी भूमिका असेल की हे तिन्ही मतदारसंघ तरी शिवसेनेला मिळावेत.